नमस्कार, मी विशाल करोळे. झी 24 तासच्या कौल 24 तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलोय लातूरमध्ये. एक ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारं शहर म्हणजे लातूर, सोबतच पाणी टंचाईची परिसीमा गाठणारं शहर म्हणजे लातूर. या लातूरला रेल्वेनं पाणी आलं होतं आणि त्यावेळेस पाणी टंचाईची ही तीव्रता संपूर्ण देशानं अनुभवली होती. पाणी टंचाईचा हा प्रश्न आता सुटलाय का? लातूरकरांना पुरेसं पाणी मिळतंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. सोबतच लोकसभेच्या माध्यमातून या मतदारसंघाचा काय विकास झाला, भाजपचे खासदार सुधाकर शृंगारे हे इथे खासदार होते, त्यांनी नक्की या 5 वर्षात काय केलं हे आपण पाहणार आहोत. यावेळेस त्यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडनं नरसिंह उदगीरकर हे सुद्धा रिंगणात आहे. सुरुवात करूया भाजपकडनं, कारण सध्या त्यांचा स्टँडिंग खासदार आहेत. मला सांगा, का म्हणून ह्या 5 वर्षाची संधी पुन्हा एकदा मतदारांनी तुम्हाला द्यावी?
2019 मध्ये एकंदरच देशामध्ये जनमताचा कौल जो सन्माननीय आदरणीय मोदीजींना मिळाला, त्यांचा प्रत्येक अजेंडा लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये समाजातल्या त्या प्रत्येक घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम आमचे खासदार सुधाकर शृंगारेजी यांनी केलं. अतिशय साधा, सोपा, सगळ्यांना भेटणारा, समाजातल्या गरीबातल्या गरीब घटकापासून प्रत्येक स्तरातला माणूस ज्यांना भेटू शकत होता, त्याच्या पब्लिसिटीमध्ये जाऊन लोकांना फक्त दिखावा करण्याच्या ऐवजी ज्यावेळी खासदारांच्या घरी तुम्ही पोहोचत होता त्यावेळी 500-1000 लोक तुम्हाला जनसामान्य दिसायचे. जो मोदीजींचा अजेंडा शेवटच्या घटकापर्यंत स्तरात घेऊन जाण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळे मला वाटतंय की जे आमचं उद्दिष्ट 2019चं होतं जनसामान्यांसाठीचं आणि एक लोकसभेचं कमळ आम्ही जे पाठवलं होतं दिल्लीला, ते कमळ जनसामान्यांपर्यंत घेऊन जाण्याचं काम खासदार सुधाकर शृंगारेंनी केलंय.
ठीक आहे, मोदींचा कमळ जनसामान्यांपर्यंत गेलंय, मोदींच्या ज्या योजना होत्या जनसामान्यांपर्यंत नेल्या असं त्यांचं म्हणणं आहे. आता येऊयात आपण काँग्रेसकडे, त्यांचा उमेदवार रिंगणात आहे, दुहेरी लढत आहे, काय सांगाल? पटतंय हे सगळं?
या सर्वसामान्याचं काम करत असताना स्वतः खासदारांनी ऑगस्ट 2023ला पत्र लिहिलं की जलजीवन मिशनमध्ये 1,500 कोटीचा घोटाळा झाला. असे घोटाळेबाज खासदार आणि या घोटाळेबाजांना सपोर्ट करणार त्यांचे बगलबच्चे यांचं हे सरकार होतं. त्यासोबतच ज्या प्रकारे शासनाने ज्या प्रकारे लोकप्रतिनिधी आणि लोकांची गळचेपी केली त्याच्याबद्दल ते चकार शब्द बोलायला तयार नाहीत. बेरोजगारीचा रेट वाढला, जवळपास बँकेनं रेपो रेटमध्ये 2% व्याजदरात वाढ गेली, यामुळे महागाईचा पण आगडोंब उसळला. या सगळ्यावर त्यांना बोलायला वेळ नाही. त्यासोबत खासदारांनी जॅकेट घालणार नाही अशा प्रकारे शपथ घेतली होती की माझ्या सर्वसामान्य जनतेला जॅकेट मिळत नाही म्हणून मी घालणार नाही, परंतु तिसऱ्या दिवशी ते मोदीजींना भेटायला जॅकेट कोटसह गेले. असे शब्द न पाळणारे खासदार 1,500 कोटीचा जलजीवन.
ठीक आहे, हे झालं राजकारणाचं. काय त्यांनी केलं नाही की म्हणून त्यांना पुन्हा संधी नाही?
तुकाराम शृंगारे नाव आहे का त्याचं? जे काय नाव आहे त्या बिचाऱ्याचं, तो खासदार कुठंच दिसला नाही आम्हाला.
त्याचं फक्त इव्हेंट मॅनेजमेंट चालू आहे, येते एखादा दुसरा इव्हेंट करते, निघून जाते. लोहा कंधारमध्ये जा, निलंग्यात जा, कुठल्याही मतदारसंघात विधानसभेत जा, हा खासदार कुठंच आलेला नाही. ह्यांच्याजवळ काही हे स्वतः काम केल्याची पावती नाही. ह्यांना एकच आहे, मोदीचं नाव घ्या, मला मतदान करा, या पद्धतीचा हा खासदार आहे. एकदम निष्क्रिय आणि बेअक्कल खासदार आहे हा.
आपण बघतोय की अशा पद्धतीने त्यांच्यावर टीका होते की काहीच त्यांनी केलं नाही आणि त्यामुळे त्यांना पुन्हा निवडून द्यायची संधी नाही आहे. MIM कडे आपण येऊया. अल्पसंख्याक गटाचं नेतृत्व तुम्ही करताय, दोघांचंही म्हणणं तुम्ही ऐकलंय, तुमचं मत काय?
माझं मत हे आहे, 10 वर्षापासून प्रत्येक वर्षाला 2 करोड युवांना रोजगार देण्याचा त्यांनी वादा केला होता. हर साल 2 करोड़ युवाओं को रोजगार देंगे, दिए क्या? काला धन आया क्या? हर एक के अकाउंट में 15-15 लाख रुपए डाले जाएंगे ये कहा था, वो आया क्या? सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास कहा था. देश के अल्पसंख्यकों पर और देश के दलितों पर जो जुल्म हो रहा है, क्या उनका साथ है?
ठीक आहे, याचं तर उत्तर आपल्याला घ्यावंच लागेल की 5 वर्षात तुमचे खासदार साधे लोकसभेत सुद्धा गेले नाही, दिसले नाही. त्यांचं म्हणणं आहे की खासदाराला आम्ही औषधालाही पाहिलेलं नाही.
यांचा अभ्यास नाही. भारतामध्ये सगळ्यात जास्त उपस्थित 100% असणारा खासदार हा सुधाकरजी शृंगारे लातूरचे आहेत. सर्वात अधिक प्रश्न विचारणाऱ्या पहिल्या 25च्या यादीमध्ये सुधाकर शृंगारे जे आहेत. जिल्ह्यामध्ये जे सध्या नॅशनल हायवेचं जाळं आहे ते त्यांच्या अंतर्गत झालं. पंतप्रधान आवास योजनेचे सगळ्यात जास्त विषय त्यांच्या अंतर्गत आहेत. रेल्वे बुगीचा कारखाना त्यांनी आणला, पीट लाईनचा विषय त्यांनी केला, लातूर पुणे इंटरसिटी त्यांनी चालू केली. यांना विकास दिसत नाहीत, हे लोक घराच्या बाहेर पडले नाहीत. यांच्या डोळ्यावर एक काळा चष्मा आहे ज्यामुळे यांना विकास दिसत नाही. हे फक्त विरोधाची भूमिका करण्यास समर्थ आहेत सध्या.
ठीक आहे, त्यांनी कदाचित आता 10 कामं सांगितली त्यांनी की त्यांनी राष्ट्रीय पातळीवर काय केली. तुमचा आक्षेप मला सांगा, तुमचा आक्षेप.
सर, त्यांनी मोजून खासदाराचे 5 कामं सांगावी. ज्या वेळेला शेतकऱ्याचे प्रश्न संसदेमध्ये मांडले जातात त्यावेळेला खासदार संसद सोडून पळून जातात. लातूरचे त्यांनी नरेंद्र मोदींचं नाव घ्यायचं नाही, तुम्ही समजून घ्या. नरेंद्र मोदीची निवडणूक नाहीये ही निवडणूक, डॉक्टर सुधाकर शृंगारे वर्सेस डॉक्टर काळगे अशी निवडणूक आहे. खासदारांचे त्यांनी मोजून 5 कामं सांगावी, एवढा आमचा त्यांच्यावर प्रतिप्रश्न.
हा बोला.
लोकसभेमध्ये एकही प्रश्न विचारलेला आजपर्यंत नाही. अहो, एकही प्रश्न नाही, एखादी बाईट दाखवा म्हणावं त्यांना असेल तर. एक लोकसभेचा कव्हरेज तर आता सगळ्यांना पाहायला मिळतंय. एकही प्रश्न या लातूर जिल्ह्यासाठी विचारला नाही. खासदारांनी जळकोट सारख्या, लोहा कंधार सारख्या तालुक्यामध्ये 5 वर्षाच्या काळात एकदा सुद्धा गेलं नाही. फक्त पैसे देऊन तिकीट आणलंय.
हा बोला बोला.
हे बघा, मी एक शेतकरी म्हणून सांगतो की मोदी साहेबांच्या सरकारमध्ये या वर्षी, या 2-4 वर्षामध्ये सोयाबीनचा भाव 4000च्या जवळपास राहिला. त्याचा उत्पादन खर्च एवढा मोठा आहे, चौपटीतून उत्पादन खर्च वाढला, पीक विमा शेतकऱ्याला समाधानकारक मिळाला नाही. पण शृंगारे साहेबांनी सभागृहामध्ये ह्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर एक बार बी आवाज उठवला नाही. 90% शेतकऱ्याचे मतदान घ्यायचं आणि निवडून यायचं आणि मोदी साहेबाचं तुंतुन गाजवायचं, ही काम ह्या खासदारांनी केलंय. म्हणून ह्यावेळेस शेतकरी ह्या जिल्ह्यातला ह्या सत्ताधारी खासदाराला धडा शिकले.
सांगा, तुम्ही बोला. हा, येतो.
ही प्रथमतः आपल्या वाहिनीचे मी लातूरच्या वतीने, स्वाभिमानीच्या वतीने आमच्या आभार व्यक्त करतो की आमचा जो प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांचा, अख्ख्या महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं आपण काम करताय. खऱ्या अर्थाने 10 वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतीचा व्यवसाय परवडत नाही म्हणून 7 ते 8चा आकडा होता. आता एका दिवसाला 17 पर्यंत तो आकडा गेलाय. त्याचं जर प्रमुख कारण असेल तर शेतीला न्याय नाही.
भाषा नको, मला सांगा, प्रश्न पाण्याचा आहे, प्रश्न शेतकऱ्यांना काहीही मिळालं नाही असंही आहे.
मला असं वाटतंय हे आरळ आरळ चर्चा आहेत ना, ह्याच्यापेक्षा आपण काय झालंय ह्याच्यावरती चर्चा करू. आज आपण हे जे आहे ना, हे आरळ आरळ बोलायचं नाही आणि विनाकारण आरोप करायचे नाहीत. आरोप पण टू the point असावेत. मी उत्तर तुम्हाला टू the पॉइंटच देणार आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न आता इथे उपस्थित झाला, जनसामान्यांचा प्रश्न उपस्थित झाला, गरिबांचा प्रश्न. आता मी सांगते, लातूर जिल्ह्यामध्ये 100% लोकांचे जनधन अकाउंट ओपन झालेले आहेत. असा ह्या जिल्ह्यामध्ये एकही व्यक्ती नाहीये की ज्याचं बँकेमध्ये अकाउंट नाहीये. जलजीवन मिशन विषयी आता प्रश्न उपस्थित केला गेला. हे असं हवेत नाही बोलायचं. कायदा आहे ना, कायदा आहे ना, कायद्याचा आधार घ्या आणि तुम्ही बोला. 3.5 लाख आतापर्यंत जलजीवन मिशनसाठी लाभार्थी लोक, फक्त एका कुटुंबाचं जर आपण आकडेवारी काढली तर प्रत्यक्ष त्यांच्या इंटू 4 एवढ्या लोकांना त्याचा लाभ झालेला आहे.
काय केलेलं आहे भाजपनं मला सांगा तुम्ही.
तुमच्यापर्यंत येतोय, त्यांनी भरपूर यादी वाचून दाखवली, आता काय काय केलंय, काय तुमचा आक्षेप आहे ते सांगा.
काय केलं भाजपनं? ईडी आणि सीडीच्या आधारे जर एखादा आमच्यासारखा माणूस जर बोलायला उभा टाकला, त्याला जेलची भीती दाखवून त्याला त्यांच्या पक्षामध्ये घेतले. इकडं असताना माणसं भ्रष्टाचारी होते आणि भाजपकडे गेले म्हणजे ते वॉशिंगमध्ये स्वच्छ झाले का? हा, याच्याशिवाय त्यांनी काय केलं? दबावाखाली ईडी आणि सीडीचा दबावावरून काय केलं त्यांनी? आदिवासी मुख्यमंत्री भारत देशामध्ये एकटा होता, आमचे सोरेन होते झारखंडचे मुख्यमंत्री, त्याला जेलमध्ये घातलं, केजरीवालला जेलमध्ये घातलं.
ठीक आहे, तुम्हालाही मांडायचं.
हा दबाव तंत्र चाललंय का त्यांचं सगळं ते?
हे बघा, देश वाचला तर महाराष्ट्र वाचेल, महाराष्ट्र वाचला तर लातूर वाचेल. आणि हे जे कामं आहेत आता जी म्हणले ते बरोबर आहे का, ते थोडेसे कमी झाले तरी चालतील, परंतु ह्या देशातून नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार जाणं गरजेचं आहे.
आज अर्धे इकडे गेलेत, अर्धे तिकडे गेलेत. उद्या जर निवडून आले तर कोण कुठं जाणार काहीच भरोसा नाही. तर वंचित बहुजन आघाडी सर्वांना एक सर्वसामान्याचा पक्ष आहे.
शेतकऱ्याचा पक्ष आहे आणि एक जो ओबीसी आहे, गरीब गरीब मराठा आहे, या न्याय द्यायचा असेल तर प्रकाश आंबेडकर साहेब इथं.
तुमच्या पक्षाला समर्थन द्या, बोला.
2014ला जेव्हा भाजपा या ठिकाणी प्रचार करत होती, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करू शेतकऱ्यांसाठी. परंतु आता 10 वर्ष होत आले, आता ते स्वामीनाथन यांना भारतरत्न पुरस्कार देत आहेत, परंतु त्यांच्या शिफारसी या ठिकाणी लागू केल्या जात नाहीत. कांदा निर्यात बंदी या ठिकाणी लागू केली आहे, ती उठवायची यांची तयारी नाही. कांदा उत्पादक शेतकरी आज रस्त्यावर आलाय. या ठिकाणी तुरीचं इतकं मोठं उत्पादन या देशामध्ये होत असून बी तूर आयात करायची यांचा प्रयत्न चालू आहे. इथल्या शेतकऱ्यांना देशदुरी लावण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. त्याच्यामुळं शेतकरी विरोधी सरकार हे भारतीय जनता पार्टी सरकार हद्दपार करण्याची.
ठीक आहे, येतो येतो तुमच्याकडे येतो. हा बोला.
होनराव मॅडमने सांगितल्या की जनधन अकाउंट काढलं म्हणजे विकास आहे का? पण त्यांना माहिती नाही, जनधन अकाउंट काढणाऱ्यांना अकाउंट बंद करायला गेल्यानंतर 118 रुपयाची जीएसटी भरावं लागते आहे.
त्या भाजपच्या त्या खास ह्याच्यातनं भाषण बिषणं शिकून आलेले आहेत, कोणते पॉईंट मांडायचे. तर उज्ज्वला योजनेची गंमत सांगतो. ए गोंधळ घालू नका रे. उज्ज्वला योजनेची गंमत सांगतो माझ्या गावातली. परवा दिवशी मी माझ्या गावाकडे गेलतो खुलगापूरला. तिथं विचारलं उज्ज्वलाचे किती कनेक्शन आले, एकाने सांगितलं 300 आले. मी दुसरा प्रश्न विचारला रिफिल किती होतात, 3 रिफिल होतात. ह्यांच्या योजना कशी, उज्ज्वला गॅस सिलेंडर 3च भरले गेलेत. ह्यांच्या योजना कशा आहेत, गॅस कनेक्शन फुकट द्यायचं आणि 400चं सिलेंडर 1100ला करायचं. पेट्रोल 60 होतं 110 केलं, डिझेल 60 होतं 90 केलं, गॅस 400 होता हे केलं. ह्यांना लाज नाही वाटत का खोटं?
ठीक आहे, म्हणजे ज्या काही योजना जाहीर केल्या आहेत त्या सगळ्या फसव्या आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नागरिकांकडे जाऊया, बोला काय म्हणणं आहे तुमचं?
सर, आत्ताच ह्यांनी म्हणले आम्हाला भाजपाचं धनही नको आणि काँग्रेसचं पेट्रोलही नको, कारण आम्ही लातूरचे एक सर्वसामान्य युवक म्हणून आमच्या जो हाताला रोजगार काय हा महत्वाचा प्रश्न. आणि हा जो मतदारसंघ आहे अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहे आणि ह्याच्यासाठी ह्या राखीव मतदारसंघासाठी भाजपाच्या किंवा काँग्रेसच्या दोन्हीही खासदारांनी आज आणि माजी काही केले नाहीये.
लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा असेल, अहमदपूर असेल, या ठिकाणी दलित अत्याचार एवढे वाढलेले आहेत, त्याच्यावरती कुठला खासदार बोलत नाही, ना काँग्रेसचा बोलत नाही, ना भाजपचा बोलत नाही, आमदार बोलत नाही, ना खासदार बोलत नाही.
ना आमदार बोलत नाही.
सर, मोदी सरकारच्या काळामध्ये जे आहे शेतकऱ्यांना जे 2000 रुपये अनुदान जे दिले जाते, परंतु सोयाबीनचे भाव जे आहेत ना 3000 रुपयांनी कमी झालेले आहेत आणि सोयाबीन उत्पन्नासाठी जो खर्च येत आहे.
शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांचे सुद्धा कामं झाले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मला एक सांगा, तुम्ही सत्ता पक्षाचंही ऐकताय, विपक्षाचं सुद्धा ऐकताय, पटतंय का हो यांचं? एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाशिवाय पुढे जात नाही काही.
न जाने मैं उनकी आंखों में खलने लगा हूं, न जाने मैं इनकी आंखों में खलने लगा हूं, मैं अपने ही घर में मुहाजिर सा लगने लगा हूं. ही परिस्थिती इथं झालेली आहे. सत्ता पक्षात बसणारी जे काही मंडळी असतील, विपक्षात जे काही मंडळी बसणारी असतील, त्याला सर्वसाधारण जनतेचं काही देणं घेणं लागले नाही.
गॅस काय येतंय, जीएसटी कशावर लागते, ह्या प्रश्नावरती कुणाला बोललं तर जय नरेंद्र मोदी, जय राहुल गांधी. ह्याच्या पलीकडचे प्रश्न आहेत. जनसामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम सर्वसाधारण माणूस करतोय.
आज आम्ही अण्णासाहेबाचे छावा म्हणून काम करत असताना आज सत्तेमध्ये दोन्ही बाजूच्या आरोप प्रत्यारोप बघितलेत साहेब, पण आज सत्तेमध्ये बी राहून बघितले पण मराठा आरक्षणाकडे कोण बघायला तयार नाही. आज सत्तेमध्ये राहून 10-10 वर्ष सत्ता भोगली आणि आज काँग्रेसवाले पण आज 80-80 वर्ष सत्ता भोगली, पण सकाळी पहाटे जाऊन ती शपथविधी करून घेतात, पण मराठा आरक्षणाकडे कोणी बघायला तयार नाही. जो मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडेल तो पूर्ण मराठा समाज त्या ताकदीनं त्यांच्या सोबत राहणार आहे, त्यांना काय त्यांची जागा दाखवून देणार आहे. पण कुठलाच आमदार असेल, खासदार असेल, ते त्यांच्या त्यांच्या पोळ्या भाजण्यासाठी तयार आहेत सध्या.
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. एक गोष्ट मला विचारायची आहे, त्यांनी प्रश्न केला फक्त 5 कामं तुम्ही केलेली सांगा, खरंच तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल?
लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे हे जे समोरचे थांबलेत ना काँग्रेसचे गुलाम सगळेजण, ज्यांना फक्त घराणेशाही घ्यायची सवय लागलीये, त्यांच्या दारातला रस्ता सुद्धा आम्ही केलाय, त्यांच्या दारातला नॅशनल हायवे सुद्धा आम्ही केलाय. गेले 50 वर्ष करू शकले नाही ते. लातूर शहरातून.
मात्र तुम्ही काय केलं असाही सवाल ते करतायत.
हे बघा, त्यांचे 5 कामं ईडी लावणे, सीबीआय लावणे, इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भ्रष्टाचार करणे, नोटाबंदी करणे, पक्ष फोडणे, हे सगळे त्यांचे कामं आहेत. अरे ऐका ऐका, ह्या कामाशिवाय दुसरी त्यांना सत्ता मिळवता येत नाही. मला सांगा, लातूरच्या प्रश्नावरती, लातूर हे सोयाबीनचं हब आहे आणि सोयाबीनचं केंद्र हे धनंजय मुंडेंनी त्यांच्यासोबत मंत्री आहेत ते, त्यांनी ते बीडला घेऊन गेलं. परंतु ऐका, लातूर हे सोयाबीनचं हब असताना 2014ला पाशा पटेलांनी दिंडी काढली व आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दिंडी काढली, सोयाबीनला 10,000चा भाव द्यावा म्हणून. परंतु तो 10,000चा भाव नाही, आता 4.
आपण एका पर्टिक्युलर मुद्द्यावर विचारू नाही. मला महिलांना एक प्रश्न विचारायचा आहे, मला एक महिलांना प्रश्न विचारायचा आहे, महिलांसाठी एक प्रश्न. पाण्याचा इतका भीषण प्रश्न, पक्षविरहित बोलूया, खरंच सुटलाय का? काय अनुभवताय?
गेली 10 वर्ष झालं यांचं सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. हे काँग्रेसवर टीका करतात. यांनी 10 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न का नाही सोडवला? यांचं फक्त खोटं बोल बोल रेटून बोल म्हणून सत्तेत येणं ही भाजपचं पिलावळ, ह्या भाजपच्या पिलावळांचं काम. मोदींच्या नावावर मतं घेणं, मीडियाच्या माध्यमातून खोटे आश्वासनं देणं. 2 कोटी लोकांना रोजगार कुठं दिला हो? 15 लाख पडणार होते एकाने तर सांगू, ह्यांच्या तरी खात्यावर आहेत का पैसे हे सांगा. महागाई जगणं, महागाई.
तुमच्या इकडे येतोय. हा, तुम्हाला काय मुद्दा, बोला बोला.
2 करोड नोकरी देतो म्हणून सांगितले होते. आजची परिस्थिती भारताची अशी आहे, रद्दी बनी है डिग्रिया, रद्दी बनी है डिग्रिया, भटक रहा है नौजवान, नौकरी ना कारोबार. ये सरकार निकली है निकम्मी झूठी सरकार.
अशी परिस्थिती
हा, बोला बोला बोला.
Concluding point.
जर लातूर जिल्ह्याचे 100 प्रश्न असतील तर यांनी किती प्रश्न सोडवले असं तुम्हाला वाटतंय? टक्केवारीत सगळे मिळून सांगा मला.
हा मोठा झिरो आहे लातूर जिल्ह्याचे
लातूर जिल्ह्यामधले प्रश्न सोडवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण अपयशी आहे, पूर्ण अपयशी आहे.
लातूरमध्ये जेव्हा त्यांची मागच्या वेळेस सत्ता होती, प्रश्न जर सोडा, लातूर जिल्ह्यामध्ये जेव्हा पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर होते तेव्हा टक्केवारीची चर्चा एवढी प्रमाणामध्ये होती.
किती प्रश्न सोडवले?
लातूरमध्ये सगळ्यात जास्त टक्केवारी होती. आता ह्यांची सत्ता आल्यानंतर महापालिकेमध्ये बसून टेंडर वाटपायचा
किती प्रश्न सोडवले सांगा?
सर, 0%. लातूर
किती टक्के प्रश्न सोडवले सांगा?
एकही प्रश्न केला नाही, उलट प्रश्नाची
वाढले. किती टक्के प्रश्न सोडवले?
यांनी कोणतेही प्रश्न सोडवले नाहीत. आणि आमची आता ह्यांना मागणी आहे की आमच्याकडे बीच नाहीये, आम्हाला ह्यांनी बीच आणून द्यावं.
100 प्रश्नांपैकी किती प्रश्न सोडवले यांनी मला सांगा.
हे बघा, 0 प्रश्न सोडवलेले आहेत. आणि दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला दुसरी एक गोष्ट अशी सांगायला लागलोय, त्यांचे भाजपचे नेते सांगायला लागलेत की आमचं सरकार आले की संविधान बदलू, आणि या संविधान आहे म्हणून भारत देश आहे, त्याच्यामुळे हे संविधान महत्वाचे, भारतीय जनता पार्टी
हे चित्र तुम्ही बदलणार, हे चित्र तुम्ही बदलणार,
बदलणार, 100% बदलणार.
त्यांनी जे म्हणतात 400 बार, यावेळेस 400 बार नाही.
भाजपाने कोणत्याच प्रकारचे प्रश्न सोडवले नाही, तर भाजपाकडून आमची अपेक्षा पण नाही. पण ज्यांना ज्यांना ज्या समाजाने मतदान दिलं, आपल्या माथा आपल्या डोक्याचा सरताज बनवला, त्यांनी त्याने कितपर्यंत
किती प्रश्न सोडवले बोला, तुम्हाला मांडायचं.
गडकरी साहेबांनी जी पुलाचं उद्घाटन केलंय तिथं 20 माणसं मेले, रोडला 2 फूट भेगा पडल्या, 20 माणसं मेले, त्याचा जिम्मेदार कोण?
तर इथल्या उमेदवाराला आम्ही चांगल्या प्रकारे मोठ्या मताधिक्याने विजय करू. दुसरा विषय राहिला पाण्याचा, आपण पाण्याच्या प्रश्नावर चर्चा करत आहात. पाण्याचा दुर्भिक्ष आहे ही खरी गोष्ट आहे आणि पाण्याच्या विषयावरती आतापर्यंत कुठल्याच लोकप्रतिनिधीने काम केलेलं नाही. परंतु माझी शृंगारे साहेबाला असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विनंती असेल की आपण पाण्यावरती लक्ष देणं.
आता प्रश्न सोडवा. सपशेल अपयशी तुम्ही झाला आहात असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. समाधान अगदी थोडक्यात, समाधान अगदी थोडक्यात.
ही निवडणूक देशाच्या अस्मितेची निवडणूक आहे. ही निवडणूक कुणाला हटवण्याची, कुणाला सत्तेवर बसवण्याची नाही आहे. ही निवडणूक आपल्या देशाचं नाव जगात गाजवण्यासाठी निवडणूक आहे. ही निवडणूक ज्या देशाच्या पंतप्रधानाला इतर देशानं येऊ देणार नाही म्हटले होते, त्या देशानं लाल कार्पेट टाकून पंतप्रधानाचं स्वागत केलंय, त्यासाठीची स्वाभिमानाची निवडणूक आहे.
ठीक आहे, थोडक्यात, अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात बोला.
आमच्या खासदारांनी आता आम्ही सांगितलं, आता आम्ही तुम्हाला खासदारांनी केलेली 5 प्रश्न यांनी विचारले होते, त्या 5ही प्रश्नांचं उत्तर आम्ही दिलं. आज माझा प्रश्न आहे या समोरच्या गुलामांना, ही निवडणूक तुमच्यासारख्या मानसिकतेच्या लोकांसाठी नाही, जनसामान्यांची, ज्यांचा कौल 2014, 2019, 2024 ला मोदींनी सामान्यांच्या घरात केल्यामुळे मिळालेला आहे. सुधाकर शृंगारे यांना यावेळी
एक शेवटचा मुद्दा घेऊया. मराठा आरक्षणाबद्दल कोणीतरी मुद्दा मांडत होता. या कोण मांडताय? आपण मांडताय, बोला.
जोपर्यंत सगळे सोयरे कायदा लागू होत नाही तोपर्यंत मराठा समाज कोणत्याच पक्षाला पाठीशी घालणार नाही.
कोणासोबत नाही तुम्ही?
आणि ऐका ना, जरांगे पाटलाचा आदेश आहे, आमची मागणी ही शासनाशी आहे. जोपर्यंत शासनाला पायदळी पाडत नाही तोपर्यंत मराठा शांत बसणार नाही. हा, हे आमचे ठळक भावना आहे.
मराठा समाजाचा आपण ऐकतोय की जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असं म्हणतात. खरं तर लातूरमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, लातूरमध्ये बेरोजगारीचा प्रश्न होता, शिक्षणाची पंढरी म्हणून लातूरची ओळख होती. मात्र याही प्रश्नावर इथं सत्ताधाऱ्यांनी काहीच केलं नाही असा आरोप होत आहे. तर सत्ताधारी त्यांनी काय काय कामं केली या सगळ्यांची यादीच वाचवून दाखवत आहे. अटीतटीची लढत आहे, भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत आहे. बघूया मतदार राजा नक्की कोणाला कौल देतो ते. लातूरच्या कार्यक्रमात इथंच थांबूया, पुन्हा उद्या भेटूया पुढच्या जिल्ह्यात. तोपर्यंत पाहत राहा zee 24 तास.